महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे रोज नवा रंगमंच. इथं कोण कोणाला डिवचेल, कोण कोणाला टोमणा मारेल, कोण कोणाशी हातमिळवणी करेल हे कधीच कोणाला सांगता येत नाही. आणि हे राजकारण फक्त सत्तेसाठी नाही, तर गावकी भावकीच्या समीकरणात, स्वाभिमानाच्या इतिहासात आणि भविष्यातल्या निवडणुकीच्या हिशोबात गुंतलेलं आहे. अलीकडं सांगलीत झालेला एका शैक्षणिक कार्यक्रम याचं एक मोठं जिवंत उदाहरण. मुळात हा कार्यक्रम इस्लामपूरचा होता. ND Patil यांच्या पत्नी सरोज पाटील अर्थात माई पाटील यांच्या संस्थेचा. त्यांच्या कुटुंबाबद्दल सर्वांना सादर आहे. म्हणूनच भाऊ असं वाटत होतं की या व्यासपीठावर फक्त शैक्षणिक चर्चा होईल, राजकीय कुरघोडी नाही. स्टेजवर झालेल्या राजकीय टोलेबाजीमुळे या कार्यक्रमात जे घडलं ते केवळ एका भाषणापुरतं मर्यादित नव्हतं, तर ते पवार कुटुंब आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत संघर्षाची झलक होती. हा संघर्ष थेट बारामतीतून सांगलीच्या कृष्णाकाठी पोहोचल्याचं स्पष्ट झालं. या सगळ्या राजकीय नाट्याची सुरुवात झाली त्या आमदार Rohit Pawar यांच्या एका विधानामुळे. Rohit Pawar यांनी बारामतीतील गावकी आणि भावकी या वादाला थेट कृष्णाकाठी फोडणी दिली. त्यांनी अजितदादांना उद्देशून तुम्ही गावकीचा विचार करता पण भावकीकडे दुर्लक्ष करता असा एक अप्रत्यक्ष चिमटा काढला. या विधानानं व्यासपीठावर एक क्षणभर शांतता पसरली, पण अजितदादांनीही लगेचच उत्तर दिलं. त्यांनी आपल्या नेहमीच्या ग्रामीण शैलीत रोहित पवारांना सुनावलं, मी भावकीकडे दुर्लक्ष केलं असतं तर तो आमदार झालाच नसतास, हे लक्षात ठेव. यानंतर माईक हातात घेतला तो जयंत पाटलांनी. वायव्याचा हा बालेकिल्ला स्वाभिमानाचा वारसा घेऊन उभा आहे. Jayant Patil म्हणाले, आमचा वाळवा तालुका हे स्वातंत्र्य लढ्यातलं गाव आहे. आम्ही स्वाभिमान कधीच सोडत नाही. सत्ता मिळवण्यासाठी डावपेच बदलणं, नवी पानं उघडणं हे आमच्या रक्तात नाही. आम्ही एकदा ठरलो की अखेरपर्यंत लढतो. मित्रांनो, हे ऐकून लोकांनी टाळ्यांचा कडकडाट केला, पण सगळ्यांना माहीत होतं हे बोलणं म्हणजे थेट अजितदादांवर टीका आहे. कारण शिंदे फडणवीस सरकारमध्ये सामील होण्याचा घाव अजून लोकांच्या मनातून गेला नव्हता. सांगली म्हणजे फक्त ऊस आणि कारखाने नाहीत, तर राजकारणाचा बालेकिल्ला आहे. इथं कदम कुटुंब आहे, पाटील कुटुंब आहे आणि पवारांचं प्रभाव क्षेत्र कायम आहे. वाळवा जयंत पाटलांचा बालेकिल्ला आहे. इस्लामपूर जयंत पाटलांचाच बालेकिल्ला आहे. कवठे महाकाय, जत, शिरा, विविध गट म्हणजे राजकीय समीकरणं इथं कायम बदललेली असतात. हा वाद केवळ एका कार्यक्रमापुरता मर्यादित नव्हता, तो येणारी सांगली महापालिका, जिल्हा परिषद आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये दिसणार आहे. Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसनं सांगलीत जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. महायुतीतर्फे निवडणूक लढवली जाईल असं सांगितलं जात असलं तरी प्रत्येक पक्षाला आपल्याला विस्तार करायचा आहे, त्यामुळे महायुतीतच मैत्रीपूर्ण लढती होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सगळ्या परिस्थितीमुळे काँग्रेसची मात्र चांगलीच कोंडी झाली. त्यांच्याकडे स्पष्ट नेतृत्वाचा अभाव आहे, त्यामुळे काँग्रेसमधून राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांमध्ये मोठी आवक होण्याची शक्यता. या पोकळीचा फायदा अजितदादांची राष्ट्रवादी घेते की शरद पवारांची राष्ट्रवादी हे आगामी निवडणुकांमध्ये स्पष्ट होईल. इस्लामपूरच्या कार्यक्रमात Ajit Pawar आणि Rohit Pawar यांच्यातील भावकीचा वाद आणखी तीव्र होणार असल्याचं स्पष्ट झालं. या दोघांच्या शब्दांमधून बारामतीतील राजकीय संघर्ष सांगलीपर्यंत पोहोचला. अजितदादांनी आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत उत्तर दिलं, तर जयंत पाटलांनी शांतपणे पण थेट शब्दात अजितदादांना कानपिचक्या दिल्या. एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, राष्ट्रवादी फुटली. एकीकडे शरद पवारांचा गट आहे, दुसरीकडे अजित पवारांचा गट आहे. जनता अजूनही गोंधळलेली आहे. साहेबांबरोबर जायचं की अजितदादांबरोबर राहायचं जनतेला अजून कळत नाही. आणि या फुटीचा सर्वात मोठा परिणाम गावकी भावकीच्या वादात दिसतोय. बारामतीचा वाद आता इस्लामपूर, सांगली, वाळवा इथपर्यंत पसरतो. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणातून दोन गोष्टी स्पष्ट झाल्या. Jayant Patil अजून सत्तेत सामील होणार नाहीत, ते स्वाभिमान सोडणारे नाहीत. अजित पवार आणि Rohit Pawar काका पुतण्याचा वाद अजून तीव्र होणार. सांगलीच्या व्यासपीठावर ज्या टोलेबाजीचं नाटक झालं ते निवडणुकीच्या रणांगणात आणखी मोठ्या स्वरूपात दिसणार. मित्रांनो, एका शैक्षणिक कार्यक्रम झाला पण रंगला तो राजकारणाचा रंगमंच. घावकी विरुद्ध भावकी, सत्ता विरुद्ध स्वाभिमान, महायुती विरुद्ध विरोधक, सगळं काही एकाच व्यासपीठावर. आता खऱ्या अर्थानं खरी कसोटी लागणार आहे. अजित पवारांचा पक्ष विस्तारतो की sharad pawar अजूनही जुन्या राष्ट्रवादीला जीवदान देतात. पुढचे काही महिने महाराष्ट्राच्या राजकारणात अजून झिंग आणणार एवढं मात्र नक्की. या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट नक्की दिसते, ती म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण आता कुटुंबातील संबंधांवर आणि व्यक्तिगत वादांवर अधिक अवलंबून आहे. आता येणाऱ्या काळात Jayant Patil आणि अजित पवार यांच्यातील संबंध कसे असतील आणि त्याचा परिणाम सांगलीच्या राजकारणावर कसा होईल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.